नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासाठी पावसाळी वातावरणाला साजेशी अशी एक कविता घेऊन आलेलो आहे. ही कविता ढगायन अशी आहे आणि या कवितेचे कवी आहेत श्री प्रफुल्ल चौधरी. प्रफुल्ल चौधरी आता हयात नाही आहेत. वीसशे तेरा रोजीच ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. नाशिकच्या एका काव्यक्षेत्रामध्ये त्यांचा एक दबदबा होता, त्यांचं नाव फार मोठं होतं आणि त्यांची काव्यमैफल, त्यांची कविता ही अतिशय ऐकण्यासारखी असायची आणि म्हणून आज मी मुद्दाम त्यांची ही कविता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला जसं या ठिकाणी चांगलं राहायला आवडतं, चांगलं खायला प्यायला आवडतं, तसंच काही चांगलं ऐकावं अशी माझी इच्छा असते आणि म्हणून ऐलपैलवरती मी आपल्यासाठी काही चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन येत असतो. अशीच आजची ही कविता आहे ढगायन, जरूर ऐका. ढग आकारले ढग हाकारले, ढग आकारले ढग हाकारले, ढग उतरले डोंगराशी, ढग उतरले डोंगराशी, ढग झाले रिते नदी नाल्यांना भरते, ढगाविन उरते आभाळते. पावसाळ्यामध्ये भरून आलेले ढग सगळे खाली उतरतात आणि आभाळ मात्र रित होत. ढग झाले रिते नदी नाल्यांना भरते, ढगाविन उरते आभाळते, ढगापाठी वारा लागला कधीचा, शोध हा नभीचा नभातच. ढगापाठी वारा लागला कधीचा, शोध हा नभीचा नभातच. ढग हे हसरे ढग हे नाच, ढग हे हसरे ढग हे नाचरे, ढग हे गोजिरे दिसतात. कवीचे या ढगांवर अतिशय प्रेम असतं, आभाळावर, ढगांवर, पावसावर. ढगाचा आकार मनाचा विकार. तर ढग कोणकोणत्या आकाराचे असतात? तसं ढगांना कुठलाही आकार नसतो, निराकारच असतो. पण आपण मनामध्ये जो आणू तो आकार त्या ठिकाणी आपल्याला आभाळामध्ये दिसू लागतो. म्हणून कवी म्हणतोय, ढगांचा आकार मनाचा विकार, ढग निराकार ओळखावे. ढग निराकारच असतो. ढगांचा आकार मनाचा विकार, ढग निराकार ओळखावे, ढग असे काय आभाळाची साय. वा, कवी काय म्हणतोय? ढग असे काय आभाळाची साय, कोण त्याची माय कळू येना.
ढग असो कुणी त्याचे पाय गुणी, ढगाची लावणी गोड गोड. ढग असो कोणी त्याचे पाय गुणी, ढगाची लावणी गोड गोड. चंद्राला माहिती ढगांती अधिक. ढगांविषयी सगळी माहिती चंद्राला जास्त अधिक, कारण तो हा चंद्र त्यांच्या जवळचा आहे ना. चंद्राला माहिती ढगांती अधिक, खूणही बारीक समजावी. ढग म्हणे खरा मी यमकाशी बरा, ढग म्हणे खरा मी यमकाशी बरा, आळी माझी धरा कवी जन. ढगाने केली ढगावरी मात, ढगाने केली ढगावरी मात, नभी उभी रात काळोखाली, नभी उभी रात काळोखाली. कारण ढगावर ढग आले की काळोख पसरतो, दाट ढग झाले की. ढगाने केली ढगावरी मात, नभी उभी रात काळोखाली. ढगाला हवी आभाळाची माया, ढगाला हवी आभाळाची माया, त्याच्यासाठी छाया सांभाळली, त्याच्यासाठी छाया सांभाळली. आभाळी झाले ढगांसाठी ओले, आभाळी झाले ढगांसाठी ओले, हुंदक्याने डोले तारांगण. आभाळी झाले ढगांसाठी ओले, हुंदक्याने ओले तारांगण. कवी म्हणतोय शेवटी, आले आले ढग जरा मागे बघ, आले आले ढग जरा मागे बघ, ढगांचे हे जग बेहोशले, ढगांचे हे जग बेहोशले, आम्ही झालो ढग आभाळीचे खग, आम्ही झालो ढग आभाळीचे खग, अशी तग मग ढगोढगी, अशी तग मग ढगोढगी. तर अशी ही सुंदर कविता आपल्याला आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच काही चांगल्या कविता प्रफुल्ल चौधरी यांच्या मी पुढे मागे नक्की ऐकवेन. तोपर्यंत नमस्कार.